नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
पोदार इंटरनॅशनल स्कूलमध्ये भव्य कला प्रदर्शन व कल्मिनेटिंग इव्हेंटचे आयोजन. नंदुरबार. विद्यार्थ्यांमधील सर्जनशीलता, कल्पकता व कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी पोदार इंटरनॅशनल स्कूल, नंदुरबार येथे भव्य कला प्रदर्शन व कल्मिनेटिंग इव्हेंटचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून वैशाली जामखेडकर, RAF Nashik, Shivaji Mali, कला शिक्षक, ही गो श्राफ हायस्कूल तसेच शिक्षक पालक संघाचे सदस्य उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक अजय फरांदे यांनी प्रमुख पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आली. शाळेतील इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनात उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. "आर्ट शेप्स the future" या संकल्पनेनुसार आयोजित करण्यात आलेल्या कला प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी चित्रकला, हस्तकला, वेस्ट मटेरियलपासून साकारलेल्या कलाकृती, रांगोळी, पोस्टर डिझाईन तसेच विविध नाविन्यपूर्ण सर्जनशील कलाकृती सादर केल्या. तसेच कल्मिनेटिंग इव्हेंटमध्ये थिंकर्स जर्नी या थीमनुसार विद्यार्थ्यांनी आपली कल्पक मांडणी केली. विद्यार्थ्यांच्या मेहनतीतून साकारलेल्या कलाकृतींनी उपस्थितांचे विशेष लक्ष वेधून घेतले. प्रदर्शनाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक अजय फरांदे यांनी विद्यार्थ्यांच्या सर्जनशीलतेचे कौतुक करत अशा उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये क्रिटिकल थिंकिंग, इनोव्हेशन व आत्मविश्वास विकसित होतो असे मत व्यक्त केले. शाळा समन्वयक संदीप कुटे यांनीही अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडतो असे सांगितले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शाळेचे मुख्याध्यापक अजय फरांदे, प्रशासकीय अधिकारी सचिन हडवे, शाळा समन्वयक संदीप कुटे, अल्ताफ फकीर, कमलाकर गांगुर्डे, भाग्यवती साडवे, कार्यक्रम समन्वयिका शीतल समर्थ, कला शिक्षिका ज्योत्स्ना ठाकरे, सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. हे कला प्रदर्शन विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरले असून शाळेच्या शैक्षणिक व सहशैक्षणिक उपक्रमांना नवी दिशा देणारे ठरले. LOK SETU MARATHI NEWSसाठी मुख्य संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.